Audio Jungle.
Chhatrapati शिवरायांच्या मृत्यूच्या काळात खरं तर महाराजांचे सगळे महत्वाचे मंत्री आपापल्या मोहिमेवर होते. मंत्र्यांनी राजधानीत बसून राहायचं अशा प्रकारे स्वराज्याचा कारभार कधीच चालत नव्हता. यावेळी महाराजांचे पेशवे मोरोपंत हे फुलंब्री परगण्यात होते. हे फुलंब्री आजच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले एक तालुक्याचे ठिकाण आहे. अनाजीपंत सुरनीस या काळात कोकणात चौलच्या भागात होते. सरसेनापती हंबीरराव मोहिते हे कराडच्या परिसरात होते. हे झाले महाराजांचे महत्वाचे मंत्री. मग यावेळी रायगडावर कोण होतं? तर रायगडावर मोरोपंतांचे पुत्र निळोपंत, रामचंद्रपंत अमात्य, सूर्याजी मालुसरे, हिरोजी फर्जंद असे महत्वाची सरदार मंडळी होती. तत्कालीन दळणवळणाची साधने पाहता मोरोपंत किंवा अनाजीपंत दोघांनाही महाराजांच्या मृत्यूची बातमी कळताच रायगडावर यायला अजून सहा ते सात दिवस लागले होते. आजच्या आपल्याला ज्ञात असणाऱ्या अण्णाजी पंडित यांच्या संभाजी महाराजांशी केलेल्या वर्तनामुळे आपण त्यांना संशयाच्या नजरेने पाहतो, पण खरं तर मोरोपंत आणि अनाजी पंडित हे दोघेही शिवरायांच्या अत्यंत जवळ होते. महाराजांचा इतिहास सांगणारी एक महत्वाची बखर असणारी रायरीच्या बखरीत तर महाराजांनी आपले मृत्यूपत्र मोरोपंत पेशवे, अनाजीपंत सुरनीस आणि बाळाजी आवजी चिटणीस यांच्याजवळ दिल्याचे सांगितले आहे. या